श्रीकृष्णाच्या मूर्तीसाठी वस्त्र शिवणाऱ्या या आहेत खैरुनिसा बी इब्राहिम खान पठाण. हिंगोलीत सध्या यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. भारतातले अनेक सण उत्सव सर्वधर्मसमभाव आणि एकात्मतेचा संदेश देणारे आहेत. सगळ्याच सण उत्सवांमध्ये इतर धर्मियांची लोक मोठ्या आनंदानं सहभागी होतात. महाराष्ट्रात सध्या गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचा जल्लोष सुरू आहे. अशाच या सणांमध्ये अनेकदा सर्व धर्म समभावतेचा संदेश देणारे काही खास क्षण पाहायला मिळतात. हिंगोलीतील गोरेगावच्या एका मुस्लिम महिलेची एक कृती सुद्धा अशीच लक्ष वेधून घेणारी ठरते.
श्रीकृष्णाला छोटूसा एक ड्रेस नव्हता, तशामुळे आम्ही एका महिलेच्या इथे गेलतो. त्यांचं नाव खैरुनिसा पठाण, गोरेगावला राहतात त्या, एकता गलीमध्ये राहतात आणि त्यांनी खूप छान आम्हाला ड्रेस शिवून दिला गोकुळाष्टमीच्या निमित्ताने. त्यांनी न भेदभाव करता एक मुस्लिम समाजाच्या बाईनं जसं आम्हालाच नाही दोन तीन महिलेलाही त्यांनी तसाच ड्रेस शिवून दिला.
शिवणकाम करणाऱ्या खैरुनिसा बी या मुस्लिम महिलेनं श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्णाच्या लहान लहान मूर्तींना मोफत वस्त्र शिवून दिलेत. सुंदर आणि आकर्षक असं शिवणकाम करून या महिलेनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे त्यांचं सध्या चांगलंच कौतुक केलं जात आहे.
दोन वस्त्र दोन तीन शिवून दिले आहे. महिला आलते आमच्या याला लड्डू गोपाळला शिवायला ड्रेस चांगले शिवले. त्यानिमित्त गोकुलाष्टमीनिमित्त शिवून दिले. त्या महिला खुश झाल्या आणि शुभेच्छा दिल्या. मी सगळे समाज एक समजतो, आम्ही भेदभाव करत नाही. एक ठिकाणी हिंदू मुसलमान सगळे एक आहे. आम्ही सण दिवाळी, ईद मुबारक सगळे एकत्र जमा होतो. आणि ते महिला आलते तर त्यांना मला सांगितलं की एक कृष्णाला गोकुलाष्टमीचं ड्रेस शिवून द्या, तर मग ते दोन तीन महिलाला मी शिवून दिले.
समाजात वेगवेगळ्या विषयांवरून वाद निर्माण करून दुहीची बीजं पेरणाऱ्यांसाठी खैरुनिसा बी सारख्या महिलांची छोटी छोटी कामही मोठं उत्तर ठरतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हिंगोलीहून फारुख शेखसह सुधीर काकडे, लोकमत.